अजित पवारनी राजीनामा दिलाच पाहिजे. उपमुख्यमंत्री अजित पवारनी राजीनामा दिलाच पाहिजे. अरे देत कसं नाही, देत कसं नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दुष्काळाची थट्टा करणारा अजित पवार हाय हाय. दुष्काळग्रस्त.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे बेवक्ताल आणि खालच्या दरा दर्जाचं वक्तव्य आज महाराष्ट्र पूर्ण जनता दुष्काळात होरपळत असताना त्यांच्याविषयी जे खालच्या दर्जाचं वक्तव्य केलेले आहे त्यात त्यांना आम्ही शहरातर्फे आज मूत्र मूत्र पुरस्कार यांना म्हणजे मूत्रदान पुरस्कार करणारे व्यक्ती आणि महाराष्ट्राच्या जनतेची दुष्काळामध्ये हेटाळणी करणाऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. त्यांना पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही. अशा लोकांनी पदावर राहू नये आणि महाराष्ट्राच्या जनतेची हेटाळणी करू नये, यासाठी आम्ही औरंगाबाद शहरातर्फे आज इथं त्यांच्यातर्फे निषेध त्यांचा करतो आहोत.
हजारो कोटीचा सिंचन प्रकल्प प्रकल्पात घोटाळे करून हजारो कोटी कमावणाऱ्या या अजित पवारानं जेव्हा देशमुख हे पाण्यासाठी एकेका एका थेंबासाठी पाण्यासाठी बसले उपोषणाला, तर यांनी त्यांची खिल्ली उडवली आणि म्हटलं मूत्राची भाषा केली. अशा टंग्या अजित पवारानं लवकरात लवकर राजीनामा द्यावा, कारण अशा बिकट परिस्थितीत, दुष्काळात परिस्थितीत जर हे अशी अवाच्य शिवी शिवराळ भाषा वापरणार असतील तर अशा उपमुख्यमंत्र्याला त्याच्या खुर्चीवर राहण्याचा, एक मिनिट खुर्चीवर राहण्याचा अधिकार नाही. हे अशी खिल्ली उडवणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर राजीनामा द्यावा, नाही तर आम्ही राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली याची खुर्ची खेचल्याशिवाय.